Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख सौ मिनलताई दास यांनी प्रभाग क्रमांक वीस मधील महिला आघाडी पदाधिकारी महिलांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या प्रसंगी बोलताना त्यांनी महिलांना विविध विषयांवर मार्गदर्शन केले. त्यामध्ये विशेष करून महिलांना स्वावलंबी व आत्मसंरक्षणासाठी असलेले विविध प्रशिक्षण देण्यासंबंधी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी महिला दिनानिमित्त अनेक महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास श्वेता नंदर्गी, शीतल सलबत्ते, स्वाती सलबत्ते, संजीवनी सलबत्ते, मंजुषा दास, ज्योती चितकोटी, सुजाता चव्हाण, शोभा देसाई, ताराबाई कोकाटे, संगीता चौधरी, रुपाली अगासे, सारिका मोरे, सविता बिल्लुरे, प्रज्ञा कोळी, बबिता भोसले, अर्चना अधटराव, कविता महंत, अर्चना आडे, हेमा भोसले, दीपाली पवार, मैनाबाई साळुंके आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.